तर नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, बहिणींनो आणि भावांनो आणि सर्व वडीलधाऱ्यांना माझा नमस्कार. तर स्वागत आहे तुमचं Pharma Boy Marathi या यूट्यूब चॅनलवरती. माझं नाव आहे ऋषिकेश कुराडे आणि मी एक फार्मासिस्ट आहे. तर आज एका महत्त्वाच्या विषयावर आपण या व्हिडिओमध्ये बोलणार आहे आणि व्हिडिओचा टॉपिक जो आहे तो आहे हॅपी बर्थडे. सिम्पल टॉपिक आहे. तर आज माझ्या एका मित्राचा बर्थडे आहे आणि मित्राचा बर्थडे आहे म्हटल्यावर काय, मग बर्थडे आहे भावाचा वगैरे सर्व. काल संध्याकाळीच मित्राला मेसेज केला, बर्थडे आहे उद्या, काहीतरी आता पार्टी वगैरेचं नियोजन करूयात म्हणून. तर त्याला संध्याकाळी फक्त व्हॉट्सअपवर मेसेज केला आणि सकाळी पुन्हा कॉल केला. त्यानंतर काय झालं, सकाळी तो, आता मी त्याला रात्री जो मेसेज केला होता 12 वाजता, सकाळी परत कॉल केला आणि म्हटलं बाई हॅपी बर्थडे, तुझा बर्थडे आहे असं वगैरे वगैरे. तर तो म्हणतोय की अरे झालं की तुझं आता रात्रीच तर बर्थडे विशेष केल्यात, झालं आता. म्हटलं मग मला रिअलाईज झालं की लोक फक्त व्हॉट्सअपच्या मेसेजवरतीच आजकाल खुश होऊन जात आहेत. की लोक म्हणजे आता त्यावरून मला या व्हिडिओचा टॉपिक सुचला की लोक सोशल मीडियामुळे किती आता त्यामध्ये इन्व्हॉल्व्ह झालेली आहेत की त्यांना आता कॉलवर देखील जे आहे ते बोलणं थोडंसं, म्हणजे मी असं म्हणत नाही की त्याच्याविषयी पर्टिक्युलरली नाही बोलत आहे, पण पर्सनली मला असं वाटतं की सोशल मीडियामुळे लोक कनेक्टेड कमी आणि डिस्कनेक्टेड जास्त होत चाललेली आहेत. आता हे बोलण्यामागचं जे आहे ते कारण असं की सुरुवातीला जेव्हा नवीन नवीन इंटरनेट जे आहे ते आलं होतं, तर तेव्हा मी दोन गोष्टी ठरवल्या होत्या. एक तर कुणाचं बर्थडेचं स्टेटस नाही ठेवायचं आणि कुणाला जे आहे ते व्हॉट्सअपवर बर्थडे विशेष नाही करायचं. याऐवजी करायचं काय, याऐवजी डिरेक्टली त्यांना फोन करायचा आणि बर्थडे विशेष द्यायचा. कारण माझ्या मते असं आपण जेव्हा एखाद्याला कॉल वगैरे करतो तेव्हा ते मला छान वाटतं की आपण डिरेक्टली त्यांच्याशी कनेक्ट करतो. आणि व्हॉट्सअपवर फक्त आता बघा, एखाद्या पर्सनचा बर्थडे आपण आपल्या स्टेटसवर ठेवतो. आता बर्थडे दुसऱ्याचा आपण स्टेटसवर ठेवून ते आपल्या फोनमधल्या 100 कॉन्टॅक्टला दाखवणार की ह्याचा बर्थडे बाबा, त्याचा काय अर्थ आहे का? ज्याचा बर्थडे आहे त्याला विश करणं गरजेचं आहे, ना की ते तुमच्या स्टेटसवर ठेवून तुमच्या कॉन्टॅक्ट मधल्या 200-300 लोकांना दाखवण्याची काय गरज आहे. एवढा फक्त बेसिक फंडा या मागचा की मला त्यामुळे मी कोणाचेच बर्थडेचे आहेत जे स्टेटस वगैरे ठेवत नाही शक्यतो. आणि आपले जे हे आहेत मेसेज वगैरे जे जे आहे ते देखील मी करत नाही. मी डायरेक्टली कॉल करून हॅपी बर्थडे वगैरे बोलतो, कारण मला ते जास्त छान वाटतं. त्यामुळे मी याला जे आहे ते कॉल वगैरे केला. त्यानंतर मग मला रिअलाईज झालं की लोक आजकाल सोशल मीडियामुळे डिस्कनेक्टेड जास्त होत चालली आहेत आणि या डिस्कनेक्टेड होण्यामुळे पुढे मग जास्त प्रॉब्लेम होतो. मेंटल डिसऑर्डर जे आहे ते लोकांना सुरू होतात. लोकांकडे बोलायला कोणी नसतं. लोकांना बोलायचं खूप काही असतं, पण बोलण्यासाठी त्यांच्याकडे कोणी नसतं, असा प्रॉब्लेम होतोय. आणि आता जिथे मी काम करतो तिथे माझ्याकडे भरपूर असे इन्क्वायरी येत असतात की आता म्हणजे घरातल्या घरात देखील आता माझ्याकडे या अगोदर एक इन्क्वायरी आली होती रिलेटेड टू की एक मुलगा होता आणि घरामध्ये फक्त दोनच जण, एक मुलगा आणि त्याची आई. तर त्यामुळे मुलगा देखील म्हणजे काही काम वगैरे करत नव्हता, पण त्याचा इश्यू असा होता की माझ्याशी बोलायला कोणी नाहीये, मला माझ्या करिअरचं वगैरे आहे ते टेन्शन आहे, पण माझ्याकडे बोलायला कोणी नाही. त्यामुळे त्याला मेंटल डिसऑर्डर्स त्याला झाले होते, एन्झायटी, डिप्रेशनच्या त्याच्या गोळ्या ज्या आहेत त्या चालू होत्या. तर मग मला तिथे कळालं की कुठेतरी आज एवढं सोशल मीडियाचं जाळं आपल्या भोवती असताना देखील जर अशी परिस्थिती असेल की लोकांना बोलायला कोणी नाहीये, तर मग ते कुठेतरी जे आहे ते चुकीचं आहे. तर त्यावरूनच मला हा पॉईंट सुचला की आपण लोकांशी कनेक्ट करणं या टाइममध्ये किती गरजेचं आहे. त्यामुळे मी जे आहे ते लोकांना डायरेक्टली कॉल करतो की बाबा बोलावं काहीतरी, 5-10 मिनिटं का होईना बोलणं होईल, ते महत्वाचं आहे की नाही की फक्त हॅपी बर्थडेचा मेसेज करायचा, एक आपला व्हॉट्सअपचा तो पार्टीचा इमोजी आहे तो तो टाकायचा, केक टाकायचा, पेताड असेल तर आपलं ती बाटलीचं इमोजी पाठवायचा, हॅपी बर्थडे भाई. तर त्यापेक्षा लोकांशी बोलून कनेक्ट करून जास्त आपलं रिलेशन जे आहे ते चांगलं टिकवता येतं असं मला वाटतं. त्यामुळे मी डिरेक्टली कॉल करून जे आहे ते कोणी आपला फ्रेंड असो, फॅमिली मेंबर असो, त्यांच्याशी हे अशा प्रकारचं कनेक्शन ठेवणं गरजेचं आहे. कारण सोशल मीडिया फक्त आपल्याला व्हर्च्युअली कनेक्टेड ठेवतो, पण एका बेसिक लेवलवर एक चांगलं कनेक्शन तयार करण्यासाठी आपल्याला लोकांशी स्वतःहून बोलणं गरजेचं आहे, त्यांना भेटणं गरजेचं आहे असं मला वाटतं. तर त्यामुळेच मला हा व्हिडिओचा टॉपिक सुचला. I hope तुम्हाला देखील कळालं असेल की आजकाल सोशल मीडियाच्या या युगामध्ये आपल्याला लोकांशी कनेक्ट करणं, स्वतःना बोलणं हे किती गरजेचं आहे. कारण जर आत्ता आपण हे कनेक्शन बिल्डअप नाही केलं ना, तर जसं जसं आपलं जे आपण म्हणतो इंटरनेट म्हणा किंवा सोशल मीडिया जसं ग्रो होईल तसं आपले कनेक्शन कुठेतरी जे आहे ते हळूहळू वीक होत जातात. कारण आता तुम्हाला एक सिम्पल एक्झाम्पल द्यायचं झालं तर तुम्ही पाहिलं असेल, भरपूर असे लोक असतात की जर ते एका ग्रुपमध्ये बसलेले तर ती ग्रुपमध्ये बसलेले असताना देखील ते आपल्या फोनवरच जे आहे ते अडकून पडलेले असतात की चालले बाबा, स्क्रोलिंग चालले, फेसबुक चालले, व्हॉट्सअप चाललंय, इंस्टाग्राम चाललंय, सर्व ते त्यामध्येच गुंतलेले असतात. त्यामुळे बाहेर कोणत्या सोशल सिच्युएशनमध्ये जेव्हा तुम्ही जाता, ग्रुप सोबत असाल, फॅमिली सोबत असाल, तर तेव्हा तरी ॲटलिस्ट तुम्हाला तुमचा फोन बाजूला ठेवून आपल्या घरच्यांसोबत बोलता आलं पाहिजे, थोडंफार टाइम काढता आला पाहिजे. आता हे पहा, आता जर आपण फॅमिलीच्या, आपण फॉर एक्झाम्पल आपण सर्व फॅमिली मिळून जेवण करतोय, जेवण करताना देखील जर आपल्या घरातला कोणी व्यक्ती फोनवर जर आपण लागलेला असेल तर आपण त्याला ओरडलं पाहिजे की बाबा फोन ठेव, सध्या आपण सर्व जेवतोय, तर त्यावर तू लक्ष दे. ही गोष्ट आपण सांगणं महत्वाचं आहे, कारण ही जी सवय एकदा लागली की लागली, मग ही सवय काही मोडत नाही. त्यामुळे या गोष्टीवर लक्ष देणं गरजेचं आहे, कारण सोशल मीडियामुळे आपण कुठेतरी डिटॅच होतोय ही गोष्ट आपल्याला मान्य करायलाच हवी आणि ती फक्त आपणच जे आहे ती नीट करू शकतो. तर एवढाच मेसेज आहे या व्हिडिओचा. सोशल मीडियाद्वारे व्हर्च्युअली कनेक्टेड राहाच, पण त्याचबरोबर आपलं स्वतःचं पर्सनल लेवलवर एक कनेक्शन असणं गरजेचं. हाच हा व्हिडिओ मागचा एक छोटासा मेसेज. तर thank you for watching. माझं नाव आहे ऋषिकेश कुराडे, तुम्ही बघताय Pharma Boy YouTube channel. आजच्या व्हिडिओसाठी एवढंच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.